रविवारी निर्भय बनो सभेचे आयोजन सोलापुरातील हेरिटेज मंगल कार्यालय या ठिकाणी करण्यात आले होते. पुण्यात निखिल वागळे व असीम सरोदे यांच्या गाडीवर झालेल्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर सोलापुरात शिवसैनिक आणि भीमसैनिकांनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून वाहनाला संरक्षण देत विश्वंभर चौधरी व असीम सरोदे यांना कार्यक्रमस्थळी आणले. छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना अभिवादन करण्यात येऊन सर्व कार्यक्रमस्थळी आले. यावेळी शिवसेनेचे नेते पुरुषोत्तम बर्डे, काँग्रेसचे माजी नगरसेवक विनोद भोसले यांच्यासह शिवसैनिक, भीमसैनिक मोठ्या संख्येने सोबत होते.
अभिवादन आहे. जल्दी क्या हुआ?
Rajyvaarta news channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.